Hello, good morning. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सो क्लायमेट आजकालसारखं चेंज होत राहत आहे. कधी ऊन तर कधी पाऊस, तर कधी थंड हवा, तर कधी एकदम काळोख होतो. आणि काल अक्षरशः दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे थोडी तब्येत बिघडलेली आहे, आवाज थोडासा वेगळा येत आहे. तर असो, तर आता इथे वाजलेले आहे सकाळचे सात आणि मी नेहमीप्रमाणे इथे व्यायाम करायला घेतलेला आहे. तर व्यायाम करण्यासाठी आपल्याला काही कसलीही योगा सेंटर किंवा जिम किंवा परफेक्ट अशी योगा करायची म्हटलं तर जागेची काही गरज नाही आहे. आपण जिथं म्हणेल तिथे व्यायाम करू शकतो. तर मी तुमच्यासोबत ते शेअर करतच आहे. तर मी आता इथे बेडवर सगळं आवरलं आणि मी आता क्लायमेट बरोबर नाही आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळे व्यायाम काही मी चुकवत नाही. थोडंफार का होईना मी काहीतरी हातपाय तरी हलवते, त्यामुळे ती सवय असल्यामुळे मी इथे बेडवरच आज व्यायाम करायला घेतलेला आहे. आणि पोट कमी करण्यासाठी हे बेस्ट व्यायाम आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारचे. तर वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनात बसल्यानेच तुमचं पोटाचा घेर कमी होऊ शकतो. तुम्ही जरी जेवण केलं रात्रीचं आणि वॉक नाही केलं किंवा आपण म्हणतो ती शतपावली करावी, की शतपावली जरी नाही केली तरी आपण नुसतं एक दहा ते बारा मिनटं आपण वज्रासनात बसलो तरी खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. नसेल तर तुम्ही करून बघा, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे मी इथे वज्रासनात बसली आहे आणि सकाळची एक दहा ते बारा मिनटं असं वज्रासनात बसून जे दंड कमी करण्याचे, म्हणजे आपल्या जे दंडावर हातावर अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होण्यासाठी मी तिथे व्यायाम केलेले आहेत. आणि आता हे पोट कमी करण्यासाठी हा बेस्ट व्यायाम आहे. तर गुडघ्यांवर गुडघे फोल्ड करायचे, मागच्या साईडला ज्या टाचा आहेत आपल्या पायाच्या त्या हाताने पकडायच्या आणि पूर्णपणे मागे झोकायचे. याने बघा किती फायदा होतो, तुमचं ओटीपोट, ब्रेस्ट तसेच डबल चिन असलेली रिड्यूस होते. पुन्हा हातांचा सुद्धा व्यायाम होतो, आपल्या दंडाला आपल्या पोटाला ताण बसतो, स्ट्रेच बसतो आणि हळूहळू पोट कमी करायला सुरुवात होते. परंतु तुम्ही हे डेली केलं पाहिजे. कमीत कमी एक महिना करून बघा काय फरक जाणवतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हा एक वे दुसरा प्रकार आहे, हा पण पोटावरचाच आहे. म्हणजे तुम्ही असे पूर्णपणे पाय साईडला करायचे आणि आपले जे अंगठा आहे पायाचा त्याला हात लावून पूर्णपणे आपलं जे डोक्या म्हणजे कपाळ आहे ते गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा. ज्याचं कपाळ डोक्याला सॉरी ज्याचं कपाळ गुडघ्याला टेकलं आहे तर समजायचं की तुम्ही मेंटेनमध्ये आहात, म्हणजे तुमचा पोटाचा घेर किंवा तुमचं पोट अगदी मेंटेनमध्ये आहे. थोडंफार असतंच, कारण एकदा लग्न झालं किंवा तिशी पार केल्यानंतर हे सारे शारीरिक प्रॉब्लेम होतच असतात. प्रत्येक लेडीजला ते फेस करावेच लागतात. त्यामुळे आपण जेवढं व्यायाम करून किंवा आपण जेवढं स्वतःला मेंटेन ठेवू तेवढं आपणच छान दिसतो आणि आपण ॲक्टिव्ह राहतो. तर असं मी वेगवेगळे प्रकार रोजचे करत असते आणि जरी एखादा दोन दिवस मिस होत असेल परंतु मला ती आता सवय असल्यामुळे मी ते डेली करण्याचा प्रयत्न करते आणि तसा वेळच काढते. कारण इथून मागे खूप बिझी बिझी शेड्यूल होतं, मुलं लहान होती, सगळं एकटीलाच बघावं लागतं आहे आणि घरातलं, तर त्यामुळे सर बाहेरचं बघतात आणि मी घरातलं, त्यामुळे कोणाची बॅकिंग नसल्यामुळे ह्या गोष्टी मला फेस करायला लागायच्या. त्यामुळे स्वतःला असा वेळ मिळत नव्हता. परंतु आता मुलं मोठी झाली, ते स्वतःचं स्वतः आवरतात, सेल्फ स्टडी पण करतात. त्यामुळे मी आता थोडाफार माझ्यासाठी अर्धा ते एक तास तरी वेळ काढतेच. सकाळी नाही जमलं तरी संध्याकाळी मी अर्धा तास व्यायाम करतच आहे. तर हा एक दंडाचा व्यायाम आहे, ब्रेस्टचा व्यायाम आहे. जे आपले साईड फॅट्स आहेत, साडी वेअर केल्यानंतर बघा आपल्या कमरेवर जे आपले फॅट्स दिसतात, अतिरिक्त चरबी असते, ती रिड्यूस होण्यास मदत होते. असं हे तुम्ही डेली करायचं.
तर आता व्यायाम झाला आणि वजन करून बघितलं तर फिफ्टी सिक्सवर सकाळी सकाळी येत असतं, जेवणानंतर फिफ्टी सेवनवर जातो, तर असं आहे. त्यानंतर आता मुलं वगैरे उठलेली आहेत, त्यांनी आंघोळ वगैरे केली आणि तसेच आता इथे मी त्यांची रूम आवरायला घेतलेली आहे. तर सो अंथरुणाच्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून पूर्ण त्यांचं बेडरूम क्लीन करून घेत आहे. त्यांचा स्टडी वगैरे झाला, त्यानंतर मग त्यांनी नाश्ता केला आणि स्कूलचं त्यांचं आवरून दिलं, ते स्कूलला गेले. त्यानंतर मग मी ते सगळं आवरायला घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्यांची रूम सगळं काही क्लीन करावं लागतं, कारण स्टडी करतात, त्याच्यानंतर अस्ताव्यस्त सामान पडलेलं असतं, कपडे वगैरे इकडे तिकडे, मग त्यामुळे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित आवरून घेते आणि मग बाकी कामं मी नंतर रिकाम्या वेळात करते. तर आता इथे मी सगळे कपडे त्यांचे हँगरला लावून घेतलेले आहेत आणि क्लायमेट पण सारखं बदलतं आहे, तर सारखा पाऊस वगैरे येतो, त्यामुळे कपडे पण काढघाल करावी लागतात. जेवण वगैरे झालं, त्यानंतर वेट करून पाहिलं तर फिफ्टी सेवनवर आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीने असतं. त्यानंतर सगळी कामं आवरली, कपडे वगैरे वॉश केली, कपडे सुकायला टाकली आणि आणि इथे घेतलेले आहेत किचन ट्रॉल्या पुसायला. तर काय होतं, जेवण बनवताना स्वयंपाक करताना आपले तेलकट वगैरे हात लागतात आणि किचन ट्रॉल्या सर खराब होतात. त्यामुळे मग मी इथे सॅनिटाईजने असं क्लीन करून घेते. अगदी लगेच इझी काही डाग वगैरे असेल तर निघून जातात आणि सोपं जातं. तर अशा पद्धतीने हे दुपारच्या वेळामध्ये कामं असतात. आणि ते म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तर आपल्याला दिसलं की लगेच तिथे क्लीन करून घ्यायचं, अशा पद्धतीने मी आहे. आणि मला ते स्वच्छ आणि साफसूफ क्लीन ठेवायची सवयच आहे. तर आता इथे पुन्हा पाऊस आला, त्यामुळे मग परत कपडे काढले गॅलरीतले आणि इथे खिडकीत सुकायला टाकते. तर इथे हवेने अगदी सकाळपर्यंत सुकून जातात, त्यामुळे अशा पद्धतीने करत असते. आणि कपडे वॉश केले की सारखंच मध्ये मध्ये असा बारीक बारीक पाऊस येतो आणि मग पुन्हा कपडे ओली होतात. त्यामुळे मग मी अगदी कडक पिळून इथे गॅलरीत टाकल्यानंतर मग पुन्हा नंतर मी इथे खिडकीत आणून टाकलेली आहे सगळी, म्हणजे हवेने सुकून जातात. तर हे असं दिवसभर चाललेलं असतं बघा आणि सारखं यानेच थकून जातं. तर इथे अशा पद्धतीने आहे बघा, गॅलरीमध्ये अगदी थोडा थोडा पाऊस पडतो आहे नकळत, परंतु ती कपडे ओली होऊन जातात, मग ती काढावीच लागतात. तर झाडं पण खूप छान फुललेली आहेत. तर आता अशा पद्धतीने मी सगळे कपडे दोन्ही विंडोजमध्ये टाकून घेतली आणि ती आता हवेने सुकून जाते. तर इथे मुलांची रूम अगदी क्लीन करून घेतलेली आहे आणि तसेच मी आता साजूक तूप बनवायला घेणार आहे.
तर सारखं पावसाचं वातावरण होते आणि कपडे सारखी काढघाल करायला लागत आहेत. तर आता सगळी कामं आवरलेली आहेत आणि काही दोन तीन रील्स बनवल्या मी, एक व्हिडिओ एडिट केला आहे. तर नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ रोजचे डेली येत नाही आहेत, पण तरीही मी टाकण्याचा प्रयत्न करते आहे. तर आता वेळ आहे थोडासा, कारण आता तीन साडेतीन वाजून गेलेले आहेत. तर मी आता तूप बनवायला घेणार आहे आणि रात्रीच मी दह्याचे डबे काढणार होती, परंतु कामाच्या ह्याच्यामध्ये विसरून गेली. तर मी आता सकाळीच मी दह्याचे डबे काढून ठेवलेले आहेत, हे बघा. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा श्रीखंडचा जो डबा असतो व्हाईट, त्याच्यामध्ये मी मुरव मुरवण घालून दही तयार करते आणि तूप तयार करते. तर हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, तर मी ते आता करायला घेते. आणि काय होतं की एका आठवड्यामध्ये एक ते दोन डबे साईचे सहज साठतात, त्यामुळे मग तूप एक दहा बारा दिवसांनी तूप चांगलं बनतं, साजूक तूप. आणि मग ते घरी मी साजूक तुपाचाच यूज करते, त्यामुळे बटर वगैरे फारसं काय बाहेरून आणत नाही. तर थंड पाण्याचाच यूज करत असते.
तूप करायला घेते आहे. तर इथे मिक्सर जारमध्ये मी सगळे दह्याचे डबे काढून घेतले बाहेर आणि नॉर्मलला येऊन दिले. आता मग त्यामध्ये थोडं थोडं थंड पाणी ॲड करून मी मिक्सरला एकदा एकदा फिरवून घेणार आहे. रोजची साय टाकत जायची आणि चमच्याने हलवून ठेवायचं. अगदी एक आठ ते दहा दिवसांमध्ये हे दोन ते तीन डबे साठल्यानंतर मग मी तूप बनवते. मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे या अगोदर तुपाचा व्हिडिओ, पण पुन्हा मी परत दाखवते तुम्हाला. हे बघा, तर आता हे साईडला ठेवलं आहे मी आणि पुन्हा मी आता फिरवून घेते.
तर इथे दोन ते तीन वेळा रवीच्या साहाय्याने लोणी उसळलं आणि जे काही वरती लोणी तयार होईल ते मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. त्यानंतर तर असं पाच ते सहा वेळा, सहा ते सात वेळा आपल्याला जेवढं तुमचं ताक दही असेल तेवढं ते हुसळायचं आणि त्यानंतर जसं ते वरती तयार होईल लोणी तसं थोडं थोडं ते चमच्याने एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर असं मी पाच सहा वेळा केलं आणि नंतर आपल्याला ते लोणी काढून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. तर असं हे बघा, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. जर लोण्याचा गोळा तयार होत नसेल तर अशा पद्धतीने अगदी शांततेने करायचं आहे. तर मी इथे तीन ते चार वेळा असं हुसळून घेतलं आणि जे काय असं थोडं थोडं जमा होईल वरती ते मी चमच्याने एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, असं थोडं थोडं जमा होतं. काही वेळेला अगदी पटकन गोळा तयार होतो, काही वेळेला असं बघा क्लायमेटनुसार होत असतं, परंतु मग आपण आपल्याला टेन्शन येतं किंवा घाबरून जातो किंवा काही फर्स्ट टाईम बनवत असेल तर त्यांना आयडिया नसतात, त्यामुळे मग अशा पद्धतीने रवीने हुसळायचं आणि त्यामध्ये थोडं थंड पाण्याचा यूज करायचा आणि असं जे थोडं थोडं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तीन ते चार वेळा झाल्यानंतर मी पुन्हा परत खाली बसून अगदी निवांत याच्यामध्ये मी पुन्हा दोन ते तीन वेळा ट्राय करत आहे आणि त्यानंतर जेवढं वरती येईल तेवढं ते चमच्याच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. काढून झाल्यानंतर मग जसं जसं ते जमा होईल तसं तसं काढून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पाण्याचा अर्क त्यामध्ये राहत नाही. आणि त्यानंतर पूर्णपणे काढून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे टोप. अगदी निवांत करायचं, कुठलीही घाई न करता. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्या ताकाचा उपयोग तुम्ही खूप सारा करू शकता. तुम्ही त्यामध्ये कढी करू शकता किंवा वेट लॉससाठीही अगदी पातळ ताकाचा उपयोग केल्यानंतर वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. असं तुम्ही जरी आता वातावरण बदललेलं आहे तरी तुम्ही जास्त पाण्याचा यूज करून तुम्ही घेऊ शकता पातळ ताकसुद्धा. अगदी त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट घालायचं किंवा चाट मसाला, जिरेपूड वगैरे असं घालून तुम्ही दुपारच्या वेळात घेऊ शकता. तर त्यानेसुद्धा वजन कमी करण्यास खूप मदत होते. तर हे बघा अशा पद्धतीने मी जेवढं जेवढं ते वरती येईल ना थर तेवढं ते चमच्याने असं दुसऱ्या भांड्यात काढून घेते आहे. अगदी मी स्टेप बाय स्टेप प्रोसेस तुम्हाला दाखवलेली, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर हे बघा अगदी रवीलासुद्धा चिकटलेलं आहे लोणी. तर रवीने तुम्ही जेवढं जास्त वेळा उसळाल तेवढं लोणी तयार होतं. आणि अशा पद्धतीने तर इथून मागे पण मी सहज गोळा झालेलासुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर साजूक तूप कशा पद्धतीने बनवायचा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही सर्च करून बघू शकता. किंवा चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे हेल्पफुल व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे बघा, पूर्णपणे मी वरचं लोणी सगळं काढून घेते आणि नंतर त्या ताकाची मी कढी बनवणार आहे. तर मुलांना पण खूप आवडते आणि सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे मग मी असं फ्रेश फ्रेश ताजं ताक असलं की मग कढी बनवत असते तूप केल्यानंतर. किंवा मग असं दुपारच्या वेळात, आता उन्हाळा होता त्यावेळेला दुपारच्या वेळातसुद्धा मी असं काळं मीठ टाकून घ्यायची. तर असं थोडं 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 करून घ्यायचं. तर आता मी जवळजवळ पाच ते सहा वेळा उसळलं आणि पाच ते सहा वेळा उसळल्यानंतर असं मी दुसऱ्या भांड्यात लोणी काढून घेतलेलं आहे. तर जेवढं जेवढं निघेल, अगदी थोडं थोडं निघेपर्यंत तुम्ही पूर्णपणे ते उसळत राहायचं आहे. असं एकसारखं उसळलं ना की ते साईडला साईडला असं फेसासारखं जमा होतं आणि नंतर त्याचं लोणी तयार होतं. म्हणजे तुम्हाला म्हणजे असं आयडिया नसेल की अरे कसं लोणी तयार होतं, तर असं जेवढं जेवढं तुम्ही रवीने हुसळाल ना तेवढं तेवढं असं वरती तयार होतं आणि मग ते थोडं थोडं असं चमच्याने काढून घ्यायचं. तर असं स्टेप बाय स्टेप मी करायला घेतलेलं आहे, कारण वेळ पण होता आणि म्हटलं चला दुपारच्या वेळामध्ये दोन ते तीन रील्स मी बनवल्या आणि नंतर आता मुलं येईपर्यंत मग तोपर्यंत रिकामा वेळ आहे, तर म्हटलं इथे उसळून फ्रीजमध्ये ठेवावं. तर आता मी पूर्णपणे सात ते आठ वेळा काढलं, उसळलं आणि लोणी काढून घेतलं. तर तुम्ही बघू शकता एवढं टोपभर झालं आहे. तर मी इथे ती फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि नंतर मग मी उद्या करणार आहे, म्हणजे रात्रभर छान ते लोणी तयार होईल त्याचं. तर आता आज आहे दुसरा दिवस आणि आता मी सगळी कामं आवरून घेतलेली आहेत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता तर अशा पद्धतीने लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तर जे काही थोडंसं होतं पाणी त्यामध्ये खाली ते मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे मी त्यातलं पाणी काढून घेतलं आहे आता. आणि हा एकदम असं ड्राय असं लोणी तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. तर आता हे गॅसवर मी कढाईला ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने तर आता हे सारखं असं अधूनमधून हलवायचं आहे आणि तिथेच जवळपास बसायला लागेल, कारण तूप पण जास्त आहे, म्हणजे तीन डब्यांचं होतं आणि तर ते आपण दु थोडं दुर्लक्ष झालं की उतू जाण्याची शक्यता असते किंवा मध्ये जळण्याचीही शक्यता असते. त्यामुळे मी आता इथे गॅसच्या ओट्यावरच बसून घेतलं आहे, कारण ते अधूनमधून सारखं हलवावं लागतं. आणि तर हे बघा, तुम्ही बघू शकताय जे काही पाण्याचा अर्क होता ते पूर्णपणे म्हणजे आता कमी होत चाललेलं आहे आणि हे असं अधूनमधून हलवायचं आहे. तर आता जवळपास हे अर्धी प्रोसेस झालेली आहे, तर अजून थोडा वेळ लागेल. तर मला तब्बल हे अर्धा ते एक तास लागलेला आहे. तर हे सतत मी असं हलवत होते आणि तुम्ही बघत होतात की केवढा लोण्याचा गोळा होता. तर जवळपास हे अर्धा किलोला थोडंसं कमी असं एवढं तूप तयार होईल आणि हे मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण असं मी बऱ्याच वेळा केलेलं आहे आणि त्याचा मला एक अंदाज आलेला आहे की किती तूप पडेल. तर आता हे बघा, पूर्णपणे त्यातला पाण्याचा अर्क नाहीसा झालेला आहे आणि आता जवळपास तूप तयार झालेलंच आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये मी गॅस ऑफ करणार आहे. तर आता हे तूप तयार झालेलं आहे. गाईचं दूध असल्यामुळे हे पिवळसर कलरचं तूप तयार झालेलं आहे. अगदी साजूक तूप, आपण जे पूजेला आपण प्रसादाला वापरतो ते साजूक तूप तयार झालेलं आहे. म्हशीचं म्हणाल तर व्हाईट कलरचं, पांढऱ्या कलरचं तूप तयार होतं आणि गाईचं असं पिवळसर साजूक तूप तयार होतं. तर खूप छान स्मेल सुटलेला आहे. तर असं जर तुम्ही घरी बनवत असाल, चांगलं दूध घेत असाल तर घरी बनवत असाल तर खरंच ते फायद्याचं आहे. लहान मुलांना हेल्दी आहे, अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंत हेल्दी आहे. तुम्ही डाळ भात किंवा असं तूप लावून चपाती मुलांना असं देऊ शकता. तर हे बघा किती नितळ असं तूप पडलेलं आहे. अगदी असं दुकानातसुद्धा भेटणार नाही. तर दुकानात पण आपण बघतो अगदी वेगवेगळ्या प्रोसेस केलेल्या जातात, परंतु हे अगदी आपल्या डोळ्यासमोर घरी अगदी फ्रेश बनवलेलं जातं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर खरंच खूप म्हणजे चांगलं आहे शरीरासाठी. तर हे बघा, मी सगळं त्यातलं जे तुपाचं लोण्याचा जो हे होतं ते गाळून घेतलेलं आहे. आणि आता जवळपास इथे मी जी अर्धा किलोचे म्हणजे जवळजवळ थोडंसं कमी आहे बघा, तर चारशे ग्रॅम हे तूप सहज पडलेलं आहे त्या तीन डब्यांना. तर अगदी हे आठवडाभराचं म्हणजे दहा ते बारा दिवसांचं लोणी म्हणजे जे तूप होतं ते होतं. तर अशा पद्धतीने मी तूप तयार करून घेतलं. त्यानंतर ही संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आता मुलं पण आलेली आहेत, फ्रेश झाले, त्यांनी दूध वगैरे घेतलं. आणि आता इथे मी सकाळची भाजी शिल्लक होती, त्यामुळे इथे फक्त मी आता भाजलेल्या वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर हे वांगं स्वच्छ धुतलं, ते फडक्याने पुसून घेतलं, त्याला मी तेल लावलं आणि गॅसवर भाजून घेतलेलं आहे. तर त्याची जी वरची साल आहे ती मी काढून घेतली आणि खरंच खूप छान टेस्टी लागतं हे वांग्याचं भरीत, सगळ्यांना आवडतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने करत आहे. तर आता वांग्याचं भरीत मी करायला घेणार आहे. त्यासाठी मी कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे आणि हे स्मॅश करायचं, त्याची साल काढून घेतल्यानंतर सुरीच्या साहाय्याने असं एका ताटामध्ये स्मॅश करायचं. हे बघा अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी होतं.
तर अशा पद्धतीने हे पूर्णपणे मी स्मॅश करून घेतलं. त्यानंतर मग मी वांग्याचं भरीत करून घेतलं आणि एकीकडे बाजरीची भाकरी, सकाळची पालकची भाजी शिल्लक होती त्याला उकळी घेतलेली आहे. तर मुलं सगळं खातात त्यामुळे मग बाजरीची भाकरी पण आवडते आणि ते छान पालकची भाजी केलेली आहे. तर मृदुल मला विचारतोय की आई काय जेवायला बनवलं, तर त्याला वांग्याचं भरीत खूप आवडतं, त्यामुळे मी असं वांग्याचं भरीत बनवलं. बाजरीची भाकरी छान पापुद्रा आलेला आहे. तर इथे दोन ते तीन मी भाकरी टाकून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, तर भाकरीला असं छान पाणी लावलं आणि गॅसवर भाजले की छान चुलीवर भाजल्यासारखा पापुद्रा येतो. आणि बाजरीची भाकरी खूप आवडते. तसं क्लायमेटनुसार ज्वारीची भाकरी उन्हाळ्यामध्ये खातो आणि बाजरीची भाकरी, तर बाजरीची भाकरी उबदार असते. अशा थंड वातावरणात बाजरीची वजन मेंटेन राहतं. एक टाईम ज्वारी किंवा एक टाईम बाजरी आणि एक टाईम गव्हाची चपाती असं तुम्ही जर खाल्लं तर वजन आपलं मेंटेनमध्ये राहतं. तर इथे छान असं वांग्याचं भरीत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यावर मी छान अशी कोथिंबीर हिरवीगार गार्निशिंग करून घेतलेली आहे. तर असं चटपीत चटपटीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि खरंच खूप छान टेस्टी लागतं. फारसं काही टाकलेलं नाही आहे, लाल तिखट, हळद आणि जिरी मोहरी आणि कांदा परतून टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत झालेलं आहे आणि बाजरीची भाकरी बनवलेली आहे. सकाळची पालकची भाजी त्याला छान उकळी घेतलेली आहे. तर आता मस्त जेवण बनवून झालं. तर नक्की ट्राय करून बघा साजूक तूप कशा पद्धतीने करायचं हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर.